तर बॅग खाली आहे, भरपूर मोठी बॅग आहे. कपडे घेतले ट्रॅकिंगसाठी व फिरायला. ग्लव्ज घेतलेला आहे, डॅगर घेतलेला आहे, गॉगल घेतलेला आहे, फेस वॉश घेतलेला आहे, माईक, परत हे भांडे घेतलं. तुम्ही गेल्यावर कळेल ते तुम्हाला तुम्हाला ही गाडी बॅग बांधायसाठी गाडीवर आणि रस रस्सी एक्स्ट्रा. ही ट्रॅ ट्रॅव्हलिंग बॅग घेतलेलं आहे, सॉक्स वगैरे घेतलेले आहे, लगोरी घेतलेली आहे, सेंट घेतलेला आहे. तू काय बघायलास? मम्मी जेवण करून देत आहे. मम्मी, कुठली भाजी बनवल्यास?
आंबाडीची.
आंबाड्याची भाजी आणि चार पाच चपात्या देत आहे मित्राला आणि मला खायला. आणि पाणी भरून देत आहे.
चांगलं व्यवस्थित शिस्तात जा.
ही माझी गाडी K T M R C two hundred. गाडीची साफसफाई केली आणि निघालो. हा माझा मित्र विश्वजित. आम्ही दोघंजण लहानपणापासून सोबत आहे. एकाच बॅगेत दोघांचं सामान भरलं आणि गाडीला बांधलं. मग काय, दोघंजण निघालो आम्ही.
अजून दोरे आहेत त्या मी ही बघावली की हाय दोरे आपण
डबल बसणार नाही रे, हेच बसणार.
आणतोय ती. चायसाठी थांबलेलो आहे. हे साहेब इथे थांबलेले आहेत आणि घरातून राहिलेले बिस्किट आणलेलं आहे.
हा, बिस्किट काय उरलेले बिस्किट गोळा करून आणलाय सगळे. बिस्किट का?
बरोबर दोनशे किलोमीटर झालेलं आहे. गाडी चालवला आहे आणि मागं बसलेलो मी. कुल्ल्यांचा मुंग्या आल्या तर पूर्ण. बॅग बॅग पण ठीक आहे.
काय करायचं?
जेवायसाठी थांब जेवायसाठी थांबलेलो आहे मी. कंटाळा आला पूर्ण दोनशे किलोमीटर चालवून गाडी. दोनशे दोनशे किलोमीटर झालेलं आहे आणि हे मी एक्स्ट्राच लावलेलं आहे मागून एक एक्झॉस्ट मध्ये. तर हे हे आहे आहे म्हणून आतापर्यंत चाललेलं आहे. तर हे नसतं तर पूर्ण केस आपणच असतो आम्ही. दोघांनी शंभर शंभर किलोमीटर बसलोय आणि मुंग्या उठल्यात पूर्ण.
मुंग्याला किड उठल्या किड.
घरातनं चटणी दिली, आंबाड्याची भाजी दिल्या, चपाती दिल्या आणि खीर दिल्या, खीरसोबत दूध दिल्या. गाडीत आहे आणि ह्यो खाय चालू केला याने, लगेच लगेच खाय चालू केला आहे खायला. आम्ही सुरुवात करायला लागलो आता खायला. या तुम्ही पण.
जेवण झालेलं आहे आमचं, अजून भरपूर प्रवास राहिलेला आहे, तर करतो कंप्लीट आणि सांगतो तुम्हाला.
साडे अकरा वाजलेत आणि आम्ही आत्ता पोचलो आहे. गाडी गाडी लावली तिथं आणि हॉटेल कोंढाणा फोर्ट. हा कुठला हिंदीवाला आहे, पण काय कमीच करना पैसे. बाराशे म्हणत म्हणत हजारोवर आलाय. चला, रूममध्ये पोचलेलो आहे. बॅगमधलं सामान काढलेलं आहे आणि बघा बघा एक
हे आपलं हे काय प्रॉब्लेम माहिती आहे का?
काय
चेकआउट आपण सकाळी दहाला करणार.
सिंहगडच्या पायथ्यापासून आम्ही ट्रॅकिंग चालू केलेलं आहे.
घ्यायचं पुढे गेलं वरती
आम्ही ट्रॅकिंग नुकतंच चालू केलं होतं आणि समोर एक बाई पडली तोंडावर.
लागलं काय त्यांना? असं कसं काय लागलं? पाणी द्या की, पाणी आहे का?
पाणी दू.
उलट फिरवा त्यांना.
नहीं, ते पाणी नका टाकू त्याच्यावर.
नमस्कार मंडळी, आम्ही आता केलेलो आहे चा चालू ट्रॅकिंग, भाऊ आणि मी.
पहिल्या ठोक्यात आम्ही
आणि तिथं तिथं कोणतर पहिलाच बघितलं
पहिलं सुद्धा ऍक्सिडेंट झाला.
ती बाई असली कसली शहाणी होती.
ॲक्सिडेंट.
एकतर स्वतःच्या चुकीनं तोंडावर पडली, नवरा हेल्प करायला स्वतःचा तिचा, आणि त्यालाच सगळ्यांसमोर ओरडा लागलेली. तिचा ॲटिट्यूड बघून आम्ही तिथून लगेच निघालो. वरती चढता चढता तुम्हाला या किल्ल्याची कहाणी सांगतो. अगोदर या किल्ल्याला कोंढाणा म्हणत होती. पुरंदरच्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले तेवीस किल्ले मुघलांकडेच होते. तोरणा किल्ल्यावर शिवाजी महाराज राहत होते आणि त्या किल्ल्याच्या समोरचा किल्ला म्हणजे कोंढाणा होता आणि त्यावर फडकणारा औरंगजेबचा झेंडा जिजामातेला बघवत नव्हता. एका दिवशी मातेचे आणि महाराजांचे कोंढाण्याबाबत चर्चा चालू होती. इतक्यात सुभेदार तानाजी मालुसरे आपल्या मुलाचे म्हणजे रायबाचे लग्नाची अक्षदा घेऊन आले होते. ही चर्चा तानाजींना कळाल्यावर त्यांनी महाराजांकडे हट्ट केला की कोंढाण्यावर स्वारी करण्यासाठी मीच जाणार आणि महाराजांना बोलले की आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे. हे बोलून त्यांनी विडा उचलला. मग काय, तानाजींनी तीनशे ते पाचशे मावळे घेऊन राजगडावरून कोंढाणा जिंकण्यासाठी चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरच्या रात्री निघाले. सिंहगडावर दोन दरवाजे आहेत. एक म्हणजे कल्याण दरवाजा आणि दुसरा पुणे दरवाजा. या दोन जागा सोडून किल्ल्यावर कुठूनही चढता येत नाही. किल्ल्याच्या पश्चिमी भागात द्रोणागिरी नावाची चढाई आहे. ही चढाई दुसऱ्या चढाईपेक्षा भरपूर अवघड होती, म्हणून ह्यावर कमी पहारेकरी लावले जात होते. मग तानाजींनी यावरूनच हल्ला करण्याचे प्लॅनिंग केला. ही चढाई अवघड होती म्हणून त्यांनी सोबत पालतू घोरपड आणली होती. त्या घोरपडीचे नाव यशवंती होते. यशवंती पाच ते सहा फूट लांब होती आणि तिची पकड एवढी चांगली होती की एका माणसा एक ते दोन माणसे वजन उचलू शकत होती. तानाजींनी तिला दोरी बांधली आणि कड्यावर चढण्यासाठी पाठवले. पण असे म्हणतात की यशवंती दोन ते तीन वेळा प्रयत्न करून खाली आली. ते बघून शेलार मामांनी तानाजींना अपशकुन आहे म्हणून सांगितले. पण तानाजींनी ऐकले नाही आणि यशवंतीला ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर यशवंती चढली. तिच्या सहाय्याने तानाजींनी वरती चढून रस्सी बांधली आणि रस्सीच्या सहाय्याने बाकी मावळे सगळे वरती पोचले. त्यांची योजना होती की कल्याण दरवाजा उघडण्याची, कारण तिथे सूर्याजी हजार मावळे घेऊन तयार होते.
इतिहासामध्ये भरपूर मतभेद होतात. अजूनही कोणी बोलतं की यशवंती होती आणि कोणी बोलतं की घोरपडे लोकांची एक टोळी होती आणि त्या लोकांना डोंगर चढायला भरपूर महारत होती. घोरपडे हे आडनाव आहे. काहीही असो, आपल्याला दोन्ही माहीत असावे. किल्ला चढता चढता भरपूर दमलेलो आहे मी. माझा मित्र अजून मागच राहिलेला आहे. मी एकटाच पुढे आलेलो आहे अजून.
Thank you.
त्या दिवशी हल्ला करण्याचे कारण होते की तानाजींना अगोदरच खबर होती की किल्ल्यावर पार्टी चालू आहे. सगळेजण दारूच्या नशेत होते. तेव्हा अचानक त्यांच्यावर हल्ला झाला. जोपर्यंत उदयभानला समजले की त्यांच्यावर हल्ला झाला आहे, त्याचे सातशे सैनिक मेलेले होते. उदयभान नशेत होता. त्याने मावळ्यांवर चंगावली हत्ती सोडण्याचा आदेश दिला. हा हत्ती त्याने लढाईसाठी तयार केला होता, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. तानाजींनी चंगावली हत्तीचे सोंड तलवारीने एका झटक्यात तोडली. चंगावली हत्ती मेल्याचे कळल्यावर उदयभानने सेनापती सिद्धिलालला मोरया सांभाळण्यासाठी पाठवले. सिद्धिलालने स्वतःच्या पत्नींना ठार मारून आला, पण त्याची पण हालत चंगावली हत्तीसारखी झाली होती आणि तो पण ठार मारला गेला. त्यानंतर उदयभानने आपल्या बारा मुलांना लढाईसाठी पाठवले, पण ते सुद्धा ठार मारले गेले. त्यानंतर उदयभान स्वतःच्या पत्नींना ठार मारून लढाईसाठी आला. त्याने आल्यावर बघितले की आपली बारा मुले पण मारली गेली आहेत. त्या अवस्थेत चिडून उदयभान तानाजींवर झपटला. त्या दोघांच्या मध्ये भरपूर मोठी लढाई झाली.
त्यामध्ये तानाजींची ढाल तुटली. तानाजींनी स्वतःच्या पगडीची ढाल बनवली, पण तानाजी मालुसरे लढाईमध्ये धारातीर्थी पडले. तोपर्यंत मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला होता. मराठी मावळे कमी होते मुघल सेनासमोर, पण मुघल सेना दारूच्या नशेत होती. आणि त्यानंतर काय, सगळीकडे फक्त हर हर महादेव ऐकायला भेटले. शेवटी मुघल सेनेचा झेंडा काढून मराठ्यांचा भगवा झेंडा फडकवण्यात आला. शिवाजी महाराजांना संदेश भेटल्यावर ते किल्ल्यावर पोहोचले, पण त्यांनी तानाजींना धारातीर्थी पडलेले पाहून सगळ्यांना शांत केले आणि तेव्हा बोलले की गड आला पण सिंह गेला. याचवेळी शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ल्याचे नाव बदलून सिंहगड ठेवले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांना छत्रपती उपाधी भेटल्यानंतर त्यांनी या किल्ल्यावर सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी बनवली आणि सन सतराशेला छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनानंतर त्यांची पण समाधी इथे बनवली गेली आहे.
विश्व्या कुठं आहे? विश अजून कुठं आहे माहीत नाही. तू टू दिसला ऋषव्या. तो टोपी घातलेला आहे बघा, व्हाईट व्हाईट शर्ट. हा झाडाला पकडलाय तिथं. हा मुलगा येत आहे. विश्व्या दादा कुठं बोट त्या झाडापाशी आहे, थांबलेला निवांत येत आहे. काय माहीत, तिथून सुरुवात केली त्या त्या गावातून. तिथं बघा वर चालत जायचं निवांत रोडवरनं. बाकी इथून पण जाऊ शकतो आपण. पोचलेलो आहे आपण. बाकी या दादाने टक्कर दिलेले खतरनाक मला, पण पण शेवटी शेवटच्या ह्याला मी पुढे आलो जरासं. खतरनाक आहे दादा. दादा वय काय तुमचं? बेचाळीस. काय सांगायला वाटत पाहिलं बेचाळीस वय जरासं राहिलं नाही तर मी आहे अठ्ठावीस. माझ्या विश्वाचा काय पत्ता नाही अजून कुठे. हे पोज घेऊन वाचू शकता तुम्ही काय काय आहे. पुणे दरवाजा कसं आहे बघा, पोज करून बघू शकता तुम्ही. दरवाजा नंबर दोन. कुल्फी घ्या पाहिजे.
काय आता हे आत्ता पोचले इथं. हगला
प्रॅक्टिस आहे भाई आमचं, पुढे रनिंग चालू आहे.
सर मग. हा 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 इकडे बघून येऊ काय?
हा, येस.
हे वाचून घ्या तुम्ही. काय पावसाळ्यात साठतं इथं. किती भारी आहे बघा. बघा बघा हे दगड कसे. नाही असं लाट जाताल तुम्ही. बघू शकता इथे पूर्ण गारवा आहे. आणि काय माहिती, मला वाटतं आंघोळीसाठी केलेलं आहे. काय माहिती, भारी वाटायला, थंड वाटायला लागले इथे.
हे तर सगळे गड किल्ले वगैरे हे करायला, पण आता काय होतं की थोडंसं बाईक वगैरेचा किंवा मित्रांचा वगैरे थोडासा प्रॉब्लेम होतो.
हां, मी दर सुट्टीवर आलो नाही, कधी कधी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो सर.
हा, आणखी नाही.
हा तिसरा दरवाजा आहे.
अं, हडपसर वानवडीला. हा, पण त्याच्यापेक्षा अं, इथं पण चांगलं आहे.
काय भाऊजी काय आहे मित्र सर. चला सर, सर चाललेले आहेत.
काय नेक्स्ट संडेला येईल परत. चल, भेटू परत. चल
चला चला, बाय.
हो, चल.
ठीक आहे सर, बाय सर.
बाय.
सर गेलेले आहेत,
बघ आता आपल्याला बघ ना
त्यांच्यावर भे भेटून भारी वाटलं. हा तलाव बघा, घार घाण भरपूर पाणी झालेलं आहे.
एवढे उडी मार बघतोय थोडं कोणा. तू जर उडी मारला असेल दुसऱ्या काढायला जाशील ना इथनं आख्या, कारण तवाच्या काळात सिक्रेट नाही होतं.
आणि क कल्याण दरवाजा तिथं आहे.
सह्याद्री.
सह्याद्री, राजगड आणि तोरणा किल्ला दिसत आहे आणि कल्याण दरवाजा. एवढी मोठी दरी आहे खाली. इथनं तर पडलं चुकून तर गेला कामात. पडलेला आहे बघा ते दगड कशी त्या काळापासून केलेला आहे. इथनं यायचं म्हटल्यावर यायला खतरनाक आहे रे. इथनं यायचं म्हटल्यावर कोण पण
सोपं नाही ते दिसतंय तेवढं पण.
तिथनं सोप्या वाटत नाही यायचं मन झालं आपल्याला सरळ.
ते डोंगर कसा आहे बघ ते अख्ख्या. मग काय नाही माणूस तिथनं सोडलं तर माणूस मेला असतो.
तिथून तर यायचं ना नाही. कसं दिसतोय बघा कल्याण दरवाजा.
चला, कल्याण दरवाजामध्ये पोचलेलो आपण. तसं म्हणायला गेलं तर वर चढायसाठी जास्तीत जास्त दोन तास लागते वर चढायसाठी. पाच सहा किलोमीटरचा ट्रेकिंग आहे ना. हे तोप असतील सगळे, तोप वगैरे असू शकतात तिथं त्यावेळच्या काळामध्ये. बाकी इथे तिथे एक बुरुज आहे, तिथे एक आहे, तिथे एक लहानसा आहे. चला खालून दाखवतो तुम्हाला.
थोड़ी देर में बैठेंगे ना, तब बताएंगे, खाते वक्त बताऊंगा, पूरा हिस्ट्री बताऊंगा.
हुक बघा, दरवाजासाठी हुक आहे. केवढी मोठी उमरा बघा केवढा मोठा आहे. गण हत्ती आहे बघा इथं. इकडचं तोडलेला आहे शक्यतो हत्ती. हत्ती बघ रे, हत्ती बघ कसा कसं लावला असेल त्यावेळी. कल्याण दरवाजा संपलेला आहे. कल्याण दरवाजा इथं आहे. आम्ही आलो इकडून आणि आता चाललेलो चोरवाट. आमचं गाईड नेत आहे नेत आहे आम्हाला. हे काहीतरी पहारी करे करायसाठी आहे, गोल असं काहीतरी आहे. आपल्या कोल्हापूरमध्ये पन्हाळा गडवर पण असंच आहे. आणि समोर असं आहे, इथे पाणी प्यायसाठी छोटासा तलाव केलेला आहे. झुंजार बुरुजकडे चाललेलो आहे आपण. आणि चोरवाट पण इकडेच आहे. आणि भारी कोरपडच आहे नी.
तेव्हा जेव्हा ती माणसं होती अशा अख्ख्या, तेव्हा गड कसला असेल नाही म्हणजे असं देव बिवा हे आकाश कंदील बिंदील लावून असं एकदम हेच की रे देवच की हे कसं उजळत असेल बघा.
हां मग लाईट नव्हतीच तर ना.
हे सगळं केवढं मोठे भिंती असेल या पडल्या ते, लय मोठ्या उंच भिंती असणार.
आणि त्यावेळी त्या भिंतीमध्ये चुना आटा असं काहीतरी घालत.
काय इथं वाट तर आहे, वाट आहे, वाट बारीक आहे, वाट चोर वाट आहे, भर हे केलेलं आहे, बंद केलेलं आहे पूर्ण. बाकी इथं पायऱ्या आहेत, इथं पण चोर वाट आहे बघ, बंद केलेलं आहे इथं पण. हा एक बुरुज आहे, कसं केलं दगड कापून तुम्हाला दाखवतो कसा नजारा आहे खाली. खाली पण वाट आहे, भरपूर वाट आहे तिथे यायला लागला. साईड खुला रंगमंच हा आहे, हा छोटासा तलाव आहे तिथे पण आहे. हे वाचून पोज करून वाचून घ्या. छत्रपती राजाराम महाराजांची समाधी स्मारक तिथं आहे बघा. तलाव बघा की भरपूर घाण झालेला आहे. तो बघा तो तोरणागड आणि तो राजगड. सिंहगडावरून तिथून सगळ्यात चांगलं दिसाल तर इथून पण दिसतो भारी. कुठे आहे आपण आता? तलावंती बुरुजावर आहे आम्ही. तानाजी मालुसरे स्मारक.
अरे बाप रे.
वा यार किती भारी केले.
शेवटचे तानाजी मालुसरे यांचे स्मारक बघितलेले आहे आम्ही आता, सुभेदार तानाजी मालुसरे. सगळ्यांचं वेगवेगळं दाखवलेलं आहे. तलवारबाजी, भालेबाजी, बाण घेऊन आहे. हा पण भाला आहे. याला काय म्हणतात माहीत नाही मला. ते ब- बंदूक आहे, तलवारबाजी, तो दानपट्टा, आपण तलवारबाजी चालू आहे. परत कुऱ्हाड घेतलेली हातात त्यांनी. मंदिर आहे कसलं तर.
भैया सनवी बाजूला आहे. ये ना सावलीत ना.
जाऊ दे.
बहुत डिफिकल्ट है ये, इस बहुत मुश्किल से हम गुजर रहे हैं इधर. ऐसा नीचे उतरना है तो ऐसा जूता जूता ठीक करके उतारो, वरना स्लिप हो सकते हो आप लोग.
संपलेला आहे ट्रॅकिंग. खतरनाक ट्रॅकिंग आहे आणि स्लिपरी आहे. शूज चांगलं पाहिजे तुमचं. ट्रॅकिंग संपलेलं आहे आमचं. किल्ला बघून आलेलो आहे आम्ही. डांबरी आलेलो आहे आणि तर पायाला आराम मिळून दे म्हणून उलटं चाललेलो आहे, चालत आहे उलट.